नमस्कार. मुद्रांक विक्रेत्यांच्या शेडवर जेसीबीचा हातोडा, मुद्रांक विक्रेत्यांनी पर्यायी जागेची केली मागणी. शहादा येथील तहसील प्रशासनाने दिलेल्या जागेवर स्वखर्चाने शेड उभारून बैठक व्यवस्था करीत मुद्रांक विक्रेते व्यवसाय करीत होते. मात्र कोणतीही पूर्वसूचना न देता पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने जे सी बी यंत्राच्या मदतीने ते व्यवस्थाच उद्ध्वस्त केली. त्यामुळे मुद्रांक विक्रेत्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड पडली आहे. यामुळे नंदुरबार जिल्हा शासकीय परवानाधारक मुद्रांक विक्रेता संघतर्फे तातडीने पर्याय व्यवस्था करण्याची मागणी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली आहे. शहरातून जाणाऱ्या पादचारीवर झालेले सर्व अतिक्रमण करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी पालिका प्रशासन आणि पाटबंधारे विभागाला दिले असल्याने पाट पादचारीवरील अतिक्रमण करण्याचे काम काही ठराविक जागी सुरू झाले. कोणतीही पूर्वसूचना न देता पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने भर परवा भाजी मार्केट आणि काल मुद्रांक विक्रेत्याच्या शेडवर जेसीबीचा पंजा उगारला. सध्या शासनाच्या विविध योजनांचे अर्ज भरण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना मुद्रांक आणि कोर्ट फी स्टॅम्पची गरज भासत असते. या अतिक्रमण निर्मूलनामुळे नागरिकांना काल दिवसभर स्टॅम्प मिळणे दुरापास्त झाले होते. त्यामुळे बेरोजगार झालेल्या मुद्रांक विक्रेत्यांनी व्यवसायासाठी प्रांत कार्यालयाच्या आवारात पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तर व्यवसाय करायला जागा उपलब्ध होत नाही तो पावतो स्टॅम्प विक्री बंद करीत असल्याबाबतच्या दुय्यम निबंधक शहादा यांनी निवेदन दिले आहे. बैठक व्यवस्थेशिवाय आम्ही मुद्रांक विक्री किंवा कोणतेही कामकाज करू शकत नसल्याने आजपासून पुढील बैठक व्यवस्था होत नाही तोपर्यंत मुद्रांक विक्री बंद ठेवण्यात आली आहे. याची दखल घेऊन आम्हास पर्यायी जागेची ताबडतोब व्यवस्था करावी अशी मागणी निवेदनात शेवटी केली आहे.